महावितरण व्यवस्थापनाने केलेल्या अन्यायकारक बदल्यांच्या विरोधात वीज तांत्रिक कर्मचारी संघटनेनं अहमदनगर येथे मंगळवारी आंदोलन केलं. प्रशासनाकडून जाणीवपूर्वक बदली परिपत्रकाची पायमल्ली करण्यात आल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. अहमदनगरमध्ये महावितरण कंपनीतील तांत्रिक कामगारांनी अन्यायकारक बदल्यांच्या विरोधात मंगळवारी काम बंद करून घंटानाद आंदोलन केलं. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे पदाधिकारी चंद्रभान आंबटकर, संजय जगताप, रघुनाथ लाड, भाऊसाहेब भाकरे, सुभाष लोखंडे, शिवनाथ नागरे, अरुण भोसले, प्रवीण जठार आदींनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. महावितरण व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय बदल्या करताना तांत्रिक कर्मचाऱ्यांवर अन्याय केला. प्रशासनाकडून परिपत्रक पाचशे चौदाची जाणीवपूर्वक पायमल्ली करण्यात आल्याचा आरोप संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला.
या ठिकाणी तांत्रिक कामगार संघटना सतरा झिरो एक या संघटनेने या ठिकाणी प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी हा आक्रोश करण्याला भाग पाडलेला आहे. आमची कसल्याही प्रकारची इच्छा नसताना आंदोलन करण्याची, कारण आंदोलन झाल्याच्या नंतर पब्लिकला त्रास होणार आहे. आज जिकडं बा गावाच्या बाहेर लाईनी झोपलेल्या आहेत, त्या लाईनी झोपलेल्या नीट करत असताना, अहोरात्र काम करत असताना आमचा हा तांत्रिक कामगार प्रशासनानं पाचशे चौदा किंवा वेगवेगळ्या सर्क्युलरच्या नावाखाली त्याची अंमलबजावणी करायला आमचा कसल्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु ती अंमलबजावणी करत असताना चुकीच्या पद्धतीने अशी अंमलबजावणी त्या प्रशासनानं पाचशे चौदा किंवा इतर सर्क्युलरची अंमलबजावणी करत करत असताना आमच्या या तांत्रिक कामगारावर बदली नावाखाली अन्याय झालेला आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी बदल्यावर टाकण्यात आलेला आहे. आमच्या प्रशासनाला एकच मागणी आहे, हे करत असताना हा तांत्रिक कामगार काम करत असताना हा साईडवर काम करतो, हा काम करत असताना त्या प्रशासनानं पाचशे चौदा या बदली परिपत्रकाचा चांगला अभ्यास करून आमच्यावर अन्याय होय होणार नाही अशा प्रकारचं बदली धोरण राबायला पाहिजे होतं, परंतु तो अन्याय झाला. दुसरी गोष्ट, आज ग्रामीण भागामध्ये आमचा हा तांत्रिक कामगार काम करतोय. काम करत असताना मनुष्यबळ अतिशय कमी आहे, लाईनवरचं सामान नाही. एकेका माणसाकडे शंभर शंभर दीड दीडशे ट्रान्सफॉर्मर आहेत, चार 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 पाच पाच गावाचा त्याच्याकडे कार्यभार आहे. जर इतका कार्यभार तुमचं दिलेलं सामान हे जर कंपनीने तुटपुंज दिलं असेल तर लोकांना सेवा कशी द्यायची? ह्या लोकांच्या आज वाऱ्याच्या पावसाच्या माध्यमामधून इलेव्हन के व्ही लाईन असो, एल टी लाईन असो, ह्या झोपलेल्या आहेत. काम करायला पाच पाच गावचा सजा आहे. त्यामुळं खाली आपल्या जनतेला ही सेवा तात्काळ दिली जात नाही, त्याच्यामुळं जनतेचाही रोष वाढत आहे. त्या रोषाला फक्त आमचा हा तांत्रिक कामगारच आज बळी जात आहे. तरी प्रशासनानं त्याचा चांगला अभ्यास करून ह्या तांत्रिक कामगाराला ते मनुष्यबळ आणि लागणारं साधन सामुग्री तात्काळ पुरवावी ही एक आमच्या आग्रहाची मागणी मागणी आहे. आणि ह्या परिपत्रकाचं ज्या अधिकाऱ्याने चुकीचं परिपत्रक राबवलं त्याच्यावरही कारवाई करण्यात यावी, म्हणजे आमचे हे लोक आनंदानं खालचं काम करू शकतील ना, त्यांचं मनोबल तुटण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही हा आक्रोश या ठिकाणी मांडलेला आहे. अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा तांत्रिक कामगार इथून कामावर जाणार नाही.
या जनतेला आमचा आग्रहाचं विनंती आहे, आमची कसलीही इच्छा नव्हती बंद करण्याची, पण ह्या कंपनीच्या प्रशासनाच्या अर्धंटपणामुळं हे आम्हाला बंद करण्याचं भाग पाडलेलं आहे. तरी आम्हाला माफ करा. आमच्या मागण्या मागण्या झाल्यास आम्ही कामावर तत्पर जाऊ, परंतु आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
तांत्रिक कामगार संघटना शक्यतोवर आंदोलन टाळण्याचा प्रयत्न करीत असतं, कारण आंदोलन केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांची गैरसोय होतं याचं आम्हाला परिपूर्ण भान आहे.
हां,
परंतु मंडळ प्रशासनाला सहा तारखेला लेखी नोटीस देऊन सुद्धा त्यांनी कालपर्यंत आम्हाला साध्या चर्चा देखील बोलवलेलं नव्हतं. काल संध्याकाळी सहा ते साडेआठ या अडीच तासाच्या वेळेमध्ये त्यांनी फक्त थातूर मातूर चर्चा केली आणि त्या चर्चेचं ले उडा उडचे उत्तर देऊन त्या चर्चेचं कुठलंही इतिवृत्त देखील त्यांनी आम्हाला दिलेलं नाही आणि पूर्णपणे आमची अवहेलना केलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी ह्या तमाम ता वीज ग्राहकांचे विनंती करतो की त्यांनी होणाऱ्या त्यांच्या गैरसोयी सोयीबद्दल आम्हाला दिलगिरी द्यावी, आमच्या बाबतीत थोडीशी कृपा करावी, कारण आमची कुठल्याही प्रकारची कंपनी प्रशासनाकडे आर्थिक मागणी नाही. तर आम्ही काय मागतो आहोत, आम्ही हे मागतो आहोत,
फक्त सांगा, मागण्या मागणी नाही झाल्या तुम्ही करणार का तेवढं सांगा.
आम्ही जे मागतो आहोत ते अपघात टाळण्यासाठी, ग्राहकांना व्यवस्थित सेवा देण्यासाठी पुरेसं साधन सामग्री आम्हाला किमान द्यावी आणि आमच्या बदल्या करते वेळेस कंपनीने ठरवलेले जे नियम निकष आहेत ते सर्वांसाठी समान पद्धतीने वापरावेत, अशा किमान मागण्या आमच्यावाल्या आहेत. त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या ही किमान आमची अपेक्षा आहे. परंतु जर समजा त्यांनी आमच्या मा-, मागण्याकडे जर दुर्लक्ष केलं, आज केवळ फक्त आंदोलनाचा हा पहिला दिवस आहे, प्राथमिक स्टेप आहे, हळूहळू हे निश्चित वाढत जाईल आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पदात पडणार नाही तोपर्यंत या स्टेजवरून आमचा कोणताही सभासद, कोणताही पदाधिकारी कुठेही हटणार नाही. अशा वेळेस वीज पुरवठ्यामध्ये निश्चित अडथळे निर्माण होणार आहेत. अनेक ठिकाणी पावसामुळं लाईनी पडलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती सत्य आहे, ती आम्हाला मान्य आहे. परंतु हे करते वेळेस नेमका बदल्याचा पिरियड चालू आहे, बदल्याच्या पिरियडमध्ये त्यांनी अनेक आमच्या लोकांना कुठेतरी वेगळ्याच वागणूक देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या वागणुकीचा आम्ही स्पष्ट शब्दात धिक्कार करीत असून आम्हाला याच वेळेस मागणी मागण्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्यामुळे आम्हाला आमच्या वीज ग्राहकांना दिलगिरी व्यक्त करायची वेळ आलेली आहे आणि अपेक्षा आहे की वीज ग्राहक देखील.
आंदोलनकर्त्यांनी जोरदार निदर्शनं करत महावितरण व्यवस्थापनाच्या धोरणांचा निषेध केला. या आंदोलनात तांत्रिक कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.